ए बंद करायचं आधी.
आता स्पी नो नो स्पी स्पीड ब्रेकर आला तर ब्रेक माराल की पाय ठेवाल?
ब्रेक मारायचा.
ब्रेक मारायचा. स्टँड काढायचं असतं. हा बघा, सॉरी, कसं चुकीला माफी नाही ते. लोक सत्तर आली होती तर तुम्हाला दहा फोटो एक्स्ट्रा देतो.
अजिबात नाही, जो ठरलाय ते नाही जमणारच नाही.
दोनशे फोटो आम्ही घेतो आणि ऐंशी फोटो तुम्ही घ्या.
नाही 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 एकशे चाळीस एकशे चाळीस आमच्या माणसांचे डबल डबल आम्ही फोटो घेऊ, असू दे, काय हरकत नाही.
हा आता झालं.
बटर होता ना, बटर बटर
हा नको बटर, तेल लावून खाऊ आपण. बटर बिटर कशाला पाहिजे? बटर पाहिजे यांना. मी नाही खाणार तुझ्यातले कुरकुरे, हे ठेवून दे, नको आपल्याला.
नाही पाहिजे मला.
पाहिजे
लिंबू असेल.
पिवळे आहेत हो. गाडी चालवायला पेट्रोल संपवला गाडीला? बघू दे किती आहे. संपवला? किती राऊंड मारला? इथे हे नाहीत, ब्रेकर नाहीत वाटतं, स्पीड ब्रेकर नाही.
आहेत आहेत.
हां आहेत. चला दाखवा बघूया राऊंड मारून काय शिकलात बघू दे.
व्हिडिओ नाही करायची.
व्हिडिओ नाही करायची कशी, बघू दे तरी काय शिकलात ते.
नाही.
एवढा अर्धा तास तुम्हाला ठेवून गेलतो इथे. सो गाईज, मी मॅडमला आज गाडी शिकवली आहे थोडी. आधी एक तास गाडी शिकवली आणि मग मी वरती गेलो तो व्हिडिओ अपलोड करायला. स्टँड काढायचं असतं. हा बघा, सॉरी, कसं चुकीला माफी नाही ते. बरं मी विचारतो क्वेश्चनचे आन्सर द्या पहिल्यांदा.
ए बंद करायचं आधी.
आता स्पी नो नो स्पी स्पीड ब्रेकर आला तर ब्रेक माराल की पाय ठेवाल?
ब्रेक मारायचा.
ब्रेक मारायचा. बर चला बघूया.
पण तुम्हीच सांगा पाय ठेवायला.
हम्म हा
बरोबर ठेवलं नाही.
नाही नाही कसं बिंदास. मग काय करत होतात मगाचपासून अर्धा तास? जमलंय ना? हा मग काय विषय खोल ये. अरे वा, जमले जमले मॅडमला गाडी चालवायला जमले एकदम प्रॉपर. मी मगाशी थोडी एक तास त्यांचा हात साफ करून घेतला व्यवस्थित आणि मी वरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी गेलो तर एडिट पण करायची होती. सो जमले जमले, बॅलन्सिंग जमते मेन म्हणजे. या रिटर्न, नाही तर मला इथंच ठेवून जाल, लोकांच्या गाड्या मोडाल. मॅडमचा अजून बॅलन्स थोडासा इकडे तिकडे हलताना दिसतोय मला. हो पिक पिक करताय. <laughs> या इकडे या. लूज बसा एकदम, रिलॅक्स नॉर्मल. थोडासा बॅलन्स जातोय कसा काय? टर्न मारा बघूया आता. असं ट्रिप मारा, ट्रिप मारा, नाईन्टी ट्रिप ड्रिप मारा. हां फास्ट.
पायानं चालवताय की? <laughs> जमली जमली, नाईन्टी पर्सेंट जमले, टेन पर्सेंट थोडंसं बाकी आहे. चलो जाऊया का आपण आता मार्केटला भाजी आणायला? ही गाडी चालवायची रात्रभर. पेट्रोल संपवलंय, पेट्रोल टाकायला लागेल आता.
काय?
हम्म? नाही घ्या आता तुम्हीच आमच्या ड्रायव्हर, आमचं काय, बसा. <laughs> बर न्याल ना आम्हाला नक्की. काय घ्यायची भाजी आपल्याला?
बघूया.
बघूयात ना, इथंच सांगा.
या आधी बघूया.
तिथं भरपूर मोठा सेल लागलाय. तुम्ही घ्या काकडी घ्या. अजून काय आहे ते बघा.
दोन किलो
आपल्याला घ्या की एक किलो फक्त.
कशी विचार
कांदे लाल आहेत, अजून कसे आहेत?
ए दे ना काढायला.
दोन किलो करा, दोन किलो होतील, दोन किलो ते.
नाही होणार.
पिवळे
लिंबू लिंबू असेल.
पिवळे आहेत हो. तुम्ही घ्या ना, किती पाहिजे ते लिंबू, काय विचारायचं त्याला.
दहाला पाव दहाला पाव किती कसे?
हा असू दे, घे तू, चांगले चांगले असेल ते घे. शंभर झाले ना, घेतो एक मिनिट. अजून काय घ्यायचंय हो?
काकडी पण ती गावठी नाही वाटत काकडी.
गावठी नाही, येलो कलरची काकडी घेऊ. ही पिशवी पकडा आपली. काय घ्यायचंय खरं खरं सांगा.
छोटं मोठं घ्यायचंय,
छट्ट मोठं नको, काय घ्यायचंय ते सांगा. आत हा, पण तिथे गेल्यावर लिस्टच्या बाहेर काय मिळाल निघालं तर नको, एक दोन अजिबात नको.
घरात लागणाऱ्या वस्तू छोट्या छोट्या. एक दोन होईल.
काय घ्यायचं इकडे या सेक्शनला काय घ्यायचं तेवढं सांगा मला.
बंद करा.
चहाची गाळणी
हम्म.
इथं कुठे चहाची गाळणी आहे?
चहाची गाणी नाही टॉयलेट.
तुम्ही हे काय घेतलं?
गुळ आहे हा.
गुळ आणि काय सर्फ एक्सेल. गाळणी भेटली का?
हा ओपन आहे. थांबा थांबा.
हं. काय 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 हं?
ओपन ओपन होता.
हो पण <laughs> सेंद्रिय गुळ घेतलात का तुम्ही?
हम्म. तर लगेच हा काय हे याल खायला बरोबर.
हां, मी घेतलेलं कशाला? तू हे कुरकुर आणि कुरकुर आणि हे कशाला पाहिजे तुला?
मी नाही खाणार तुझ्यातले कुरकुरे, हे ठेवून दे, नको आपल्याला पाहिजे.
नाही पाहिजे मला
आता झालं.
बटर होता ना, बटर
हा नको बटर, तेल लावून खाऊ आपण. बटर बिटर कशाला पाहिजे? बटर पाहिजे ना. अरे मी काय म्हणतो बघ, दोनशे ऐंशी पिक्स त्याला सिलेक्ट करून द्यायचे आहेत. तर आपण काय करूया, व तुमची लोक सत्तर आली तिथे तुम्हाला दहा फोटो एक्स्ट्रा देतो.
अजिबात नाही, जो ठरलाय ते नाही जमणारच नाही.
दोनशे फोटो आम्ही घेतो आणि ऐंशी फोटो तुम्ही घ्या.
नाही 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 एकशे चाळीस एकशे चाळीस आमच्या माणसांचे डबल डबल आम्ही फोटो घेऊ.
हा
असू दे, काय हरकत नाही, त्यांना मजा येईल डबल डबल बघायला.
अरे आता तुमचे आमचे नाही करायचे, आता आपले नाही.
आ, नाही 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 ते कधी नंतर, हे लग्नाच्या आधीचा व्यवहार आहे ना सगळा, तेव्हा.
बर. सो गाईज, ऍक्च्युली आमच्या लग्नाचा जो फोटोग्राफर होता ना, आता का आमच्या लग्नाचा जो फोटोग्राफर होता तो आमच्या दोघांमध्ये होता. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पैसे द्यायचे होते असं ठरलं होतं. सो आता लग्नाला यांची माणसं कमी आली आणि आमची माणसं खूपच जास्त होती, म्हणजे अक्षरशः हंड्रेड एक्स केलं तरी भरपूर होते.
हो, गावी होतं लग्न म्हणून.
सो त्याच्यामुळे प्रॉब्लेम असं झाला की आता आमचे फोटो झाले जास्त मुलाकडचे आणि मुलीकडचे फोटो आता थोडेसे कमी सिलेक्ट करायला लागतील, कारण की अल्बम आहे थर्टी पेजेसचा, म्हणजे टू एटी पिक्स, <laughs> दोनशे ऐंशी फोटो आम्हाला सिलेक्ट करायचे आहेत आणि त्याच्यात फोटो आहेत जवळजवळ दीड हजार ते दोन हजार, आता त्याच्यातले सिलेक्ट करायचे आहेत.
नाही करणार, जमणार नाही, जमणार नाही,
सो
जमणार नाही.
सो मॅडमना मी ॲडजस्ट करायला सांगतोय.
ऍडजस्ट अजिबात नाही ऍडजस्ट करणार मी. बस समोर बोलतात नाही नाही, काय फोनवरती काय बोलले होतात नाही, फिफ्टी फिफ्टी व्यवहार म्हणजे व्यवहार, व्यवहार म्हणजे व्यवहार. तेच ठरलंय, एकशे चाळीस तुमचे आणि एकशे चाळीस माझे.
हां हां नाही, दोनशे आमचे, ऐंशी तुमचे.
मग असं एवढं हवं असेल तर मग पाच हजार द्यायला लागतील. बघा जमतंय का?
पाच हजार ऑलरेडी मी तुम्हाला दिले आहेत, ऑलरेडी तुम्हाला दिले दिले पाकिटात कॅश कुठे संपले?
आ नाही नाही नाही, कुठे दिले? त्यातले दोन हजार दोन हजार संपले. ते सामान आणलं कशासाठी, कोणासाठी? कोणासाठी?
ऑन सिरियस नोट, आपण काय खरं खरं सांगा, तुम्हाला ऐंशी पीक बस झाले, ठीक आहे.
नाही, एकशे चाळीस.
काय आहे स्पेशल बनवलेलं? ओ my God, हे काय लाल माठ, बटाट्याचं काप, आमटी, एवढीच भाजी आहे का?